पूर्ण करावी लागेल.
देवाची इच्छा काय बाबा?
बालका, तुला देवाला दोन बोकुड, एक कोंबडी आणि एक्कावन्न हजार रुपये दक्षिणा द्यावा लागेल.
ठीक आहे बाबा, आज संध्याकाळपर्यंत या सगळ्या गोष्टी तुमच्या दरबारात हजर करतो.
बालका, हे जर तू केलास तर तुझी इच्छा पूर्ण झालीच म्हणून समज. तुझ्या पोरीला उद्याच डोळे येतील आणि तुझ्या पोरीचं लग्न सुद्धा जमेल.
ठीक आहे बाबा, चालतंय.
हा बालका, तर सांगितलेली इच्छा आणि आकांक्षा सर्व पूर्ण केल्या जातील, पण त्यासाठी सांगितलेला दक्षिणा आज संध्याकाळपर्यंत पोहोच झाला पाहिजे.
ठीक आहे बाबा, चालेल.
तर बालका निघ.
उघडे बाबा की, उघडे बाबा की उघडे बाबा की अंगणात
जय. जय. अंगणात आलय देवा, पुढं अकरा रुपये ठेवा.
पोरी, इथंच थांब, आलोच मी.
हो बाबा, हो बाबा, हो बाबा,
बाबा, हे काही पैका आहेत, हे घ्या.
बालका, ते पैसे आमच्या हातात देऊ नकोस, तो देवाचा दक्षिणा आहे, देवासमोर ठेव. हा बालका, तुझी इच्छा पूर्ण होईल. आता निघ आणि दोन बोकुड आणि एक कोंबडी सांच्याला घेऊन ये.
ठीक आहे बाबा, दोन बोकड आणि एक कोंबडी संध्याकाळपर्यंत हजर करतो दरबारात.
चल. अरे लय बोलू नकोस, निघ चल.
उघडे बाबा की
जय.
जय.
बाबा बाबा जोरात लगेच जाऊन येऊ का लगेच?
हा चल निघ, इथे कर तू काय गेलं वाटत एवढं पैसा. चला आता निघत, बरं झालं इथं बकरं भेटलं.
एकदाच मोकळं झालंच. आलं बाबा कुठे गेला? बाबा ओ, ओ बाबा, बाबा ओ. आईला बाबा गेला वाटत. माझी आजची पगार पण दिला नाही, तसंच गेला.
ओ दादा, काय झालं?
अहो ते तुमचा बाबा बंद निघाला आणि माझा पगार पण नाही देता गेला हो.
काय? पोरी चल.
हो बाबा.
नेत्रदान करा हो, नेत्रदान करा, नेत्रदान करा हो, नेत्रदान करा, नेत्रदान करा हो, नेत्रदान करा,
नेत्रदान करा हो, नेत्रदान करा.
नेत्रदान करा हो, नेत्रदान करा.
नेत्र.
अबे चल कॉलेजला, आज काय तर नवीन शिकवणार आहेत मग, जाऊ चल.
ए हा बे, चल.
अबे काय बे हे स्टॉल बिल लावले तर पॉम्पलेट बिम्पलेट काय आहे?
विचारू थांब बे. ओ काका, हे कशा स्टॉल आहे हो?
हे नेत्रदानाचा स्टॉल आहे. आज पंचवीस ऑगस्ट ते आठ सप्टेंबर या कालावधीत राष्ट्रीय नेत्रदान पंधरवाडा हा संपूर्ण भारतभर राबवला जातो. नेत्रदान हे सर्वश्रेष्ठ दान आहे. यासाठी सार्वजनिक आरोग्य सेवा महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून व जिल्हा रुग्णालय यांच्या वतीने आज इथे स्टॉल राबवण्यात आलेला आहे.
भविष्यात जेव्हा तुम्ही मृत पावता तेव्हा चार ते सहा तासाच्या आत तुमचे डोळे काढणे आवश्यक आहे.
डॉक्टर स्वतः तुमच्या घरी येतील व डोळे काढून घेऊन जातील. याचा फायदा काही अंध व्यक्तींना होईल. जरी तुमची इच्छा असेल तर तुम्ही फॉर्म भरू शकता.
ए नको, हे काय अबे, ह्या ह्या जन्मात डोळे दिले तर पुढच्या जन्म आंधळ होतं म्हणून. नको, चल आमची आई रागवली, चल बे.
नमस्कार नमस्कार सर.
हे काय?
नेत्रदानाचा स्टॉल आहे. आज पंचवीस ऑगस्ट ते आठ सप्टेंबर या कालावधीत राष्ट्रीय नेत्रदान पंधरवडा संपूर्ण भारतभर राबवला जातो. नेत्रदान हे सर्वश्रेष्ठ दान आहे. यासाठी सार्वजनिक आरोग्य सेवा महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून व जिल्हा रुग्णालय यांच्या वतीने आज इथं स्टॉल राबवण्यात आलेला आहे.
सर, जेव्हा तुम्ही भविष्यात मृत पावसाल तेव्हा चार ते सहा तासाच्या आत तुमचे डोळे काढणे आवश्यक आहे. डॉक्टर स्वतः तुमच्या घरी येतील व डोळे काढून घेऊन जातील. याचा फायदा काही व्यक्तींना होईल. जरी तुमची इच्छा असेल तर तुम्ही फॉर्म भरून घेऊ शकता सर.
ठीक आहे. मी काय अशिक्षित आहे, पण अंध लोकांचं दुःख मला माहित आहे. हे माझी पोरगी आहे, लहानपणापासून अंध आहे. आजपासूनच मी संकल्प करतो, मी सुद्धा नेत्रदान करतो आणि माझ्या सगळ्या मित्रांनाही सांगतो. द्या तो फॉर्म.
धन्यवाद सर.
फॉर्म भरा, सही लागेल.
सही नाही येत मला.
अंगठा.
धन्यवाद सर.
धन्यवाद सर. इतरही मित्रांना व नातेवाईकांना सांगा सर, प्रोत्साहन करा.
हो.
धन्यवाद सर.
नेत्रदान करा हो नेत्रदान करा, नेत्रदान करा हो नेत्रदान करा, नेत्रदान करा हो नेत्रदान करा.
वांगे वांगे
ओ बटाटे बटाटे बटाटे.
पोरी इथंच थांब,
वांगे.
हो बाबा, हो बाबा.
आलोच मी.
पिपे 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 पिपे
कशी दिले?
बाबा,
पिपे पिपे
ओ
ओ बाबा,
पिपे पिपे.
आलो पोरी.
बाबा, बाबा, काय झालं?
चल चल चल, उचल उचल,
बाबा, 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 काय झालं हो बाबा? बाबा, बाबा, काय झालं हो बाबा? बाबा, बाबा, बाबा.
हे तुमचे बाबा आहेत का?
हो हो, माझे बाबा.
I am sorry, ते आता या जगात नाहीत.
काय झालं माझ्या बाबाला? बाबा, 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 बाबा.
सावरा स्वतःला. पण एक पुण्य, तुमच्या वडिलांनी जाण्यापूर्वी एक पुण्याचं काम केलं. ते जाण्यापूर्वी आपले डोळे या जगाला दान करून गेलेत आणि नेत्रदान केल्यामुळे त्यांच्या डोळ्याचा फायदा इतरांना होण्यासाठी मी फक्त तुमची परमिशन मागतो, नातेवाईक तुम्ही आहेत म्हणून, की आम्ही त्यांचे डोळे घेऊ शकता का?
हो हो हो, माझी परमिशन आहे, कारण मी ना अंध पोरगी आहे. मला दुःख कळतं. तुम्ही माझ्या बाबाचे डोळे घेऊ शकता.
ओके, धन्यवाद.
नेत्रदान करा.
करा हो नेत्रदान करा, नेत्रदान करा हो नेत्रदान करा, नेत्रदान करा हो नेत्रदान करा.
सावकाश डोळे उघडा आणि ह्या सुंदर अशा जगात तुमचं स्वागत आहे आणि डोळे उघडून सुंदर हा जग तुम्ही आता पाहू शकता.
मला दिसायला लागलं, मला दिसायला लागलं, मला दिसायला लागलं डॉक्टर साहेब. धन्यवाद, धन्यवाद, मला दिसायला लागलं. पण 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 मला कळू शकेल का हे डोळे कुठून आले?
जसं तुमच्या वडिलांनी त्यांचे डोळे नेत्रदान करून इतरां लोकांच्या या इतरां लोकांना जसं प्रकाश दाखवलं, असे अनेक लोकांनी जनजागृतीमध्ये आपले डोळे दान केलं, त्यांचाच फायदा तुम्हाला झालेला आहे आणि तुम्ही हा जगात प्रकाश बघू शकता आणि हा सुंदर जग बघू शकता.
हो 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 धन्यवाद.
आमची अशी इच्छा आहे, जसं तुम तुमचा उपयोग म्हणजे आम्ही नेत्रदानातून तुमचा फायदा झाला आहे, असं तुम्हीही इतरांना सांगून जनजागृती करावं एवढीच मनोकामना आहे.
हो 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 करेन, मी नक्की करेन.
नेत्रदान करा हो नेत्रदान करा, नेत्रदान करा हो नेत्रदान करा, नेत्रदान करा हो नेत्रदान करा.
बुबुळावरील जखमा फुटू नये म्हणून पॅकिंग करण्यासाठी नेत्रदान केलेल्या डोळ्यांची मदत होते.
वैद्यकीय शिक्षणासाठी नेत्रदान केलेल्या डोळ्यांचा उपयोग होऊ शकतो.
संशोधनासाठी नेत्रदान केलेल्या डोळ्यांचा म्हणजे हे काय म्हणतात उपयुक्त किती होऊ शकतो.
जर एखादा व्यक्ती जर नेत्रदान केला असेल तर त्याचा उपयोग दोन व्यक्तींना होतो आणि वेगवेगळ्या प्रकारे असं अवेअरनेस करणं हे आपल्या नेत्रदानामधील खूप मोठा अडथळा नाही आहे, खूप मोठा सपोर्ट आहे.
नेत्रदान हे अगदी लहान मुलांपासून ते अगदी वृद्ध व्यक्तींपर्यंत कोणीही आपले नेत्रदान करू शकतं, अगदी डोळ्याला चष्मा असला तरीही.
इथं बसलेला प्रत्येक माणूस आपले डोळे नेत्रदान करू शकतात. म्हणून मी तुम्हाला सर्वांना विनंती करतो की आमच्या ह्या सहवासात, आमच्या ह्या प्रवासात तुम्हीही साथ द्यावं आणि आपले आपल्या मृत्यूनंतर मृतदेहानंतर आपले डोळे सगळ्यात श्रेष्ठ डोळे असतात आणि आपले आपण जर मृत्यू पडला तर आपले डोळे चार ते पाच तासात डॉक्टर स्वतः घरी येऊन तुमचे डोळे घेऊन जातात.
तर मंडळी, या नेत्रदान पथनाट्याच्या माध्यमातून आमची एकच मागणी आहे की आपण जर चांगले सदृढ व्यक्ती असाल आणि आपल्या मृत्यूनंतर आपल्याला जर काही पुण्याचं काम करायचं असेल तर आपण नक्कीच नेत्रदानाचा फॉर्म भरून या चळवळीमध्ये आपण सहभाग नोंदवू शकताय आणि या चळवळीचा हिस्सा होत अंध व्यक्तींना आपल्या जीवनामध्ये प्रकाश देण्याचं काम आपण सर्वजण करू शकतोय. या पथनाट्याच्या माध्यमातून जनजागृतीचं काम आम्ही नवे नवनीत हॉस्पिटलच्या माध्यमातून तर केलेलंच आहे, परंतु इथं आम्ही असं सुद्धा डिक्लेअर करतोय, कारण गेल्या वेळेस आमचं म्हणणं होतं की पथनाट्याच्या माध्यमातून आपण डिक्लेअर करूयात, पण आमच्या काही सहकाऱ्यांची परमिशन घेऊन आम्ही तो आज डिक्लेअर करतोय. तर हे फक्त पथनाट्य नसून या जनजागृतीच्या माध्यमातून आम्ही सुद्धा असा संकल्प करतोय की आमच्यातले काही व्यक्ती हे नेत्रदानचा फॉर्म भरण्यासाठी तयार आहेत. आम्ही जरी लहान असलो तरी आम्ही आजपासूनच संकल्प करतोय की आम्ही नेत्रदानाचा फॉर्म भरणार आहोत. तर असाच संकल्प आपण सुद्धा आपल्या जीवनामध्ये करावा अशी मी आपल्याला विनंती करतोय. आणि नवनीत हॉस्पिटलने आज आम्हाला इथं हे पथनाट्य सादर करण्याची संधी दिली त्याबद्दल त्यांचे देखील आभार मानतोय. धन्यवाद.